नमस्कार मित्रांनो, कल्पना करा की असं एक जग जिथं निर्णय माणूस नाही तर एक मशीन घेतं. आपला डॉक्टर, आपले शिक्षक, आपले पोलीस हे सगळे आर्टिफिशियल इंटेलिजंटवरती चालतात. पण आत्ता आपल्या मनात एकच प्रश्न पडतो की ह्या सगळ्या मशिनरीजसाठी नियम कोण बनवणार? जसं भारतामध्ये प्रत्येक नागरिकाला संविधान हे पाळावं लागतं, तसं ए आयचं संविधान बनवणार कोण? कोण ठरवणार की ए आयला कसली परवानगी आणि कसली नाही? आणि हीच वेळ आहे भारतासाठी जगाला दाखवून द्यायची की एक जबाबदार तंत्रज्ञान वापरायचं कसं असतं. आज जगात ए आय म्हणजे नुसता टेक्नॉलॉजी नाही, ती एक शक्ती आहे. अमेरिका, चीन, युरोप हे सगळे देश एकमेकांना ए आयमध्ये पुढे नेण्यासाठी आजकाल धडपडत आहेत. अमेरिकेत ओपन ए I, Google यासारख्या कंपन्या जगभरात आपले ए I models बनवत आहेत. चीन सरकार ए आयचा वापर करून आपल्या नागरिकांवर नियंत्रण ठेवा लागले, तर युरोपियन युनियनने E U A I act पण तयार केलेला आहे. तो जगातील पहिला कायदा आहे जो ए आयवरती नियंत्रण ठेवत आहे. यू म्हणतो ए आय उपयोगी तर आहे, पण ते चुकीच्या हातात गेलं तर मानवतेला धोका सुद्धा आहे. म्हणून त्यांनी ए आयला चार भागात विभागलं आहे. त्यातलं एक unacceptable A I risk, high A I risk, तिसरा आहे मिनिमम ए I risk आणि चौथा आहे लो ए I risk. पण या सगळ्यामध्ये भारताचा दृष्टिकोन काय आहे? भारताकडे अजून ए आय कायदा नाही आहे, पण असं नाही की सरकार झोपलंय. भारत ह्यावरती एक वेगळा विचार करते. भारताचं असं म्हणणं आहे की ए आयला रोखण्यापेक्षा त्याला योग्य मार्ग दाखवणं हे खूप गरजेचं आहे. भारत सरकारचं इंडिया ए I mission हे याच भागातला एक मार्ग आहे आणि या मिशनचे वेगवेगळे मुद्दे आहेत. त्यामध्ये ए आयसाठी डाटा सेंटर आणि रिसर्च लॅब उभं करणे, स्थानिक भाषांमध्ये ए आय विकसित करणे आणि सगळ्यात महत्त्वाचं रिस्पॉन्सिबल ए आय तयार करणे. दोन हजार तेवीसमध्ये जी ट्वेंटी समिटमध्ये भारतानं जगासमोर एक सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा मुद्दा मांडला. ए आय हे मानव जातीच्या उपयोगासाठी यावं, नुसता कंपन्यांचे पैसे भरायला नाही. ए आय हे मानव जातीच्या कल्याणासाठी असावं, नुसत्या कंपन्यांचे खिसे भरायला नाही. आणि यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, ए आय हे मानवतेसाठी खूप कल्याणकारी आहे आणि त्यासाठी जागतिक नियम असणे हे खूप गरजेचं आहे. बऱ्याच लोकांना असं वाटतं की ए आयमुळे फक्त नोकऱ्याच जाणार आहेत लोकांच्या, तर असं नाही आहे मित्रांनो. ए आय फक्त नोकरी जाण्यासाठी धोकादायक नाही आहे, तर त्याचे बरेच धोके आहेत. याशिवाय डीप फेक म्हणजे चुकीच्या व्हिडिओमध्ये एखाद्या फेमस व्यक्तीचा फोटो लावून तो व्हायरल करणे, पैशांची उकळणी करणे, ह्यासारख्या खूप गोष्टी ए आयमधून आत्ता सध्या आपल्या डोळ्यासमोर आहेत. म्हणूनच भारत इथिकल ए आयचा मुद्दा घेऊन पुढे आलाय. ए आयचं ट्रेनिंग पारदर्शी असावं, डेटा संरक्षण असावं आणि जे ए आय वापरणार आहेत त्यांच्या अधिकाराचं उल्लंघन नाही झालं पाहिजे, भारताचं ए आय बद्दलचं म्हणणं आहे. या सगळ्या गोष्टीत भारताचा ए आयमध्ये काय फायदा आहे? तर मित्रांनो, ए आयमध्ये भारताचा खूप मोठा फायदा आहे. तुम्हाला माहिती आहे का, जगातल्या प्रत्येक चौथ्या ए आय इंजिनियरमध्ये एक भारतीय आहे आणि भारतात ऐंशी कोटी लोक इंटरनेट वापरतात आणि हा एवढा डेटा जगात कुणाकडेच नाही आहे, तो फक्त भारताकडे आहे. भारत आता ए I for Bharat ह्या संकल्पनेवरती काम करायला लागले. म्हणजेच ए आय आता भारतातल्या विविध भाषांमध्ये विविध समस्यांवरती उपाय देणार आहे. जसं की शेतकऱ्यांना हवामानाचा अंदाज देणारं ए आय, ग्रामीण भागात शिक्षण पोहोचवणारं ए आय किंवा आरोग्य सेवा स्वस्त करणारं ए आय. म्हणूनच सरकारचं असं म्हणणं आहे की ए आयचे नियम हे जागतिक असावेत, एका कुठल्या देशाने बनवून उपयोगाचे नाही, कारण तो देश स्वतःचा फायदा सोडून दुसऱ्याच्या नुकसानीच जास्त बघणार. U N G twenty सारख्या संस्था आता भारताकडे आशेने बघू लागलेत, कारण एवढी लोकसंख्येत वापरणारं इंटरनेट आणि लोकशाहीचं मूल्यमापन हे दोन्ही भारताकडे व्यवस्थितपणे आहे. भारत स्वतःला ए आयमध्ये आता ब्रिज कंट्री म्हणून सादर करत आहे, कारण भारताचं एकच म्हणणं आहे की ए आय हे श्रीमंत देशांचा खेळ नसावा, तर तो पूर्ण जगाचा अधिकार असावा. ए आय ही येणाऱ्या शतकाची सर्वात मोठी क्रांती आहे. पण प्रश्न फक्त मशीन कसे काम करतील याचा नाही आहे. प्रश्न हा आहे की ते माणसांसाठी कसे काम करतील आणि माणसं ह्याचा वापर कसा करतील. भारत आत्ता अशा टप्प्यावरती आहे की भारताचा निर्णय हा जगाचं मार्गदर्शन करू शकेल. आपण जर जबाबदार ए आय निवडलं तर भविष्य उज्ज्वल आहे, पण जर आपण नियंत्रण गमावलं तर माणूसच कुठंतरी या मशिनांच्या जगातमध्ये परका होऊन जाईल. ए आयचं भविष्य म्हणजे माणसांचं भविष्य, आणि आपल्या सर्वांना आशा आहे की ते भविष्य भारतच लिहिणार, बुद्धिमत्तेने, जबाबदारीने आणि न्यायाने. जगात ए आयसाठी नियम बनत आहेत, पण त्याचा प्रभाव प्रत्येक देशातल्या प्रत्येक गावातल्या प्रत्येक नागरिकावर होणार आहे. भारत या सगळ्या गोष्टीमध्ये फक्त सहभागी नाही आहे, तर तो चर्चेचा नेता बनतोय. पुढील काही वर्षात भारताचे हेच निर्णय असतील की माणूस मशिनरींसाठी काम करणार आहे की मशीन माणसांसाठी काम करणार आहे. म्हणूनच ए आयच्या प्रवासावरती लक्ष देणं हे तुमच्यासाठी तितकंच महत्त्वाचं आहे. असेच विचार करायला लावणारे व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांपर्यंत आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.